बापा पुष्पाबाई कामही झाले वाटते नाही? कामा गिमा करून बसल्या मस्त, ऊन खाऊन राहिला नाही, जेवलाही वाटते.
हा हो, जेवण झालं ना. आता हे गेले त्याच्या ड्युटीवर आणि माझं जेवण झालं आणि बसले ना इथं जराशी. म्हटलं चल आता काय हो, घरातल्या घरात गमते काय मग एकट्या माणसाले. चल म्हटलं जरा दरवाजात बसतो तर कोणी येते जाते दिसते आपल्याला, तेवढंच मन गमते माणसाचं. तुमचं झालं सुमनबाई जेवण? कुठे चालले तुम्ही आता इकडे?
कुठं नाही चालली हो, इकडे चालली होती. चाल म्हटलं जातो आता जराशी पुष्पाबाईच्या घराकडे. आता काय घरातही गमत नाही बाई एकटं एकटं. आता पोरगं चालला जाते त्याच्या कामावर, त्याला डब्बा गिब्बा करून देऊन देतो आणि मग काय एकटी राही तुम्ही, मग घरात किती गमन हो आपल्याला.
हो बाबा ते तर आहेच. साफसफाई झाली काय दिवाळीची? हा काय म्हणते दिवाळी आता करा लागन ना, साफसफाईची सुरुवात नाही करा लागन काय?
हो करतो ना, एकटी कोण होत नाही बाई. तो पोरगा घरी राहिला त्या दिवशी त्याला म्हणा लागते गण्या करू लाग रे, मग जरासा तो करू लागते हातभार, तेवढाच आपल्याला हातभार होते तर बरं वाटते. एकटी कोण नाही होत बाई आता, पहिल्यासारखं जीव नाही राहिला माणसाचा आता. पहिले कसं होतं एकटी दुकटीच बाई करून घे, लेकरं लहान होते तरी. आता आता होत नाही पुष्पाबाई, थकून जाते जीव सारा. आता नाही होत बापा मायाकून. आता त्याला म्हणत असतो तो देते जरासं झटक झटक करून देते, मग मी आपलं खालचं खुलचं करत राहतो.
करू लागते बाई तो, नाही तर पोरं कुठं करू लागते होय का मग?
मोठ्या नेमत्या तोडा लागते त्याच्या, कायचे करू लागते. अरे एका कामासाठी 17 डाव बोला लागते त्याले, कर रे गण्या कर रे गण्या, हे करणार रे ते करणार रे ते करणार रे, तेव्हा तो नमते कुठं. फटाके गिटाके आणण्यासाठी तर असा होते का काय सांगू तुला आता, म्हणजे असं तयारच राहते फटाके आणण्यासाठी कपडे आणण्यासाठी. आणि घरातलं कर म्हटलं का नाही ते करायचं त्याच्या जीवावरच येते. पण आता करून घेतोच तुम्ही जबरदस्ती त्याच्याकडून, करण नाही तर काय करण मग, कोण करण, माझ्या एकटं कोण नाही होत ना.
अरे सून घेऊन ये ना आता, आता किती दिवस वाट पाहते पोराची, आता सून घेऊन ये, हातभार होते सुनीचा जरासा. पोरग पोरग शेवटी पोरगच होते, सून शेवटी सूनच होते. सून घेऊन ये आता.
हो सून तर आणायला तयारच आहो मी, पण आता सून तर भेटली पाहिजे कोणी मला. चांगल्या चांगल्या पोरायलाच तर भेटून नाही राहिल्या, आणि याचं तर नाव डॅमेजच झालंय सारे इकडे. आता सुधारला तो, नाही तर आतापर्यंत माहित नाही का तुम्हाला, मीराबाई दारू पिऊ पिऊ दारू पिऊ पिऊ सारे इकडे नाव खराब करून टाकलं ना त्यानं, त्याच्याबरोबर माही करून टाकलं. आता काय करू बापा मी?
हो आता सून काय तुला रस्त्यावर थोडी भेटन, याच्या त्याच्या कानावर गोष्ट टाकशील तेव्हाच भेटन ना. त्या पोरीला सांग, जवायला सांग, अजून कोणाले नातेवाईकात अजून कोणाला सांग, भावा गिवाले. ते काय रस्त्यावर पडलाय का सुना, गेलं नांदली उचलून, असं आहे काय? सांगशील कोणाला, कोणाच्या कानावर गोष्ट टाकशील, कोणाला माहित राहील का करते बा पोराचं लग्न म्हणून, तेव्हाच ना, तेव्हाच सांगेल कोणी कोणी तुला निरोप कोणाच्या घरचा.
हो ते तर आहेच म्हणा, सांगा लागेल माझ्या भावा गिवाले, तसा ऐकते माझ्या भाऊ काम नाही, पण काय करून मग आता पोरायच्या किती चवना होऊन गेल्या माहित नाही काय. पोरायला असं पाहिजे तसं पाहिजे, आणि मग आता काय करावं? आता एका दृष्टीनं पाहिलं तर त्याचं बरोबरच आहे नाही काय?
कायच्या चावणं झालं हो? हा आता तुझी पोरगी आहे तर त्या तुझी पोरगी देऊन दिली असती काय एखाद्या दारुड्याले? दिली असती काय बिना काम करणाऱ्याले? नाही देत ना. मग लोक कसे देईन? लोक छानबीन करणच, कसं आहे काय आहे काय नाही. आता तो जर व्यवस्थित राहिला, व्यवस्थित पोराले कोण पोरगी नाही देत बाबा.
10 जण तयार होते पोरगी द्यायसाठी, पण हे असे 1756 गुण जर असले अंगात तर काय द्यायला पाहिजे कोणी पोरगी?
हो बाई, हे तर बरोबरच आहे म्हणा तुमचं. जाऊ दे ना माय, काय करतो होईना साज नाही उद्या माया पोराचं लग्न, एवढं काय वय निघून चाललं त्याचं आता.
नाही तर तोच घेऊन एखादी. काय आहे आजकाल पोट्टेले कुठच्या उचलतात ना घेऊन येते.
आणू दे बापा आता, कोणती यानंतर सुनच आणन कोणी माझ्यासाठी, फक्त चांगली राहिली म्हणजे जाय तिकडे. काय करता आता, कोणते बंधनं ठेवत बसतं पोरावर. पोरगच शेवटी काय बोलावं त्याला आता. आणली तर आण बापा, फक्त चांगली आणलं म्हणजे झालं, तुमचं निभलं म्हणजे बस. आमचं काय आहे, मला काय एक भाकर दिली खायला खाऊन घ्या तुम्ही. हा, आपल्याला पाहिजेच काय म्हाताऱ्या माणसाला, त्याचे जीवन चांगलं झालं म्हणजे बस आहे.
बस ना हो, पाय नाही दुखत काय नाही, उभीची उभी जाय.
नाही जातो ना आता, जातो म्हटलं सरलाबाईच्या घरी जातो म्हटलं, जराशी ते निशाणी आणतो म्हटलं त्याच्या घरून साफसफाई करायसाठी. पोट्ट येईन तर मग त्याला जरासं झटक झटक करून मागतो म्हटलं वरचं, माझ्याकडून काही चढणं होत नाही बापा त्याच्यावर.
हा असं काय, ठीक आहे बापा.
बापा बापा तुम्हाला मोठा टाइम भेटतो बापा गोष्टी करायला. हा मस्त कधी पाहिलं तर गोष्टी करतच राहता दोघी सोबतीनी. हा मला तर कधी यायला टाइमच भेटत नाही बिचारी इकडे.
बापा सरलाबाई गोष्टी करायला टाइम म्हणजे आम्ही घरातून कामातून वेळ काढतो, जराभर बसतो, एकामेकासोबत गोष्टी करतो. मेलं तर काय घेऊन जाईल? कसं बोल चालत जाईल ना आपली, नाही बाई चांगली होती, अशा गोष्टी केल्या तशा गोष्टी केल्या, घरातल्या घरात घुसलं राहिलं आणि नाही केल्या गोष्टी कोणासोबत तर कोण वैकन बापा. होती म्हणून मेली म्हणून जाऊ दे म्हणून तिकडे, असंच म्हणून ना लोक, कोण आठवण काढेल मग तुमची.
काय म्हणता सरलाबाई, झाली साफसफाई झाली घराची? तुमचं बरं आहे बाबा, दोन दोन सुना आहे, पोरं आहे, मस्त होऊन जाते साफसफाई घराची. कायची हो तुम्ही मजा घेता बापा मैवाली, हाय म्हणाले हाय सारं. हा एवढं मोठं गणगोत ना, काय म्हणते आता मला ते म्हणता येत नाही, पण पाय काही कामाचे नाही, एवढं जण आहे म्हणाले माझ्या घरात. अजून म्हटलं माझ्या घराला फळा नाही आहे. ते मोठी एकटी करते, किती करण होती, तिचा जीव आहे ना. मी काय म्हणत होती, एखादी बैगी असेल तर दे ना मला साफसफाई करायला.
बापा दोन दोन सुना असून बाई पाहिजे तुम्हाला? सरलाबाई काही बी बोलत राहता, आम्ही एकटं एकटं करतो बापा घरातलं, आणि तुम्ही हातभार करायला आहेच अजून, तिघी तिघी सासू सुना आहे ना. आणि इकडचं तिकडचं करायला अजून पोरं आहे तुमचे. एखाद्या दिवस रविवार दिवशी करू लागायला लावते येईल जरासं.
एक दिवस तर भेटते होते यायला सुट्टीचा, आणि त्याही दिवशी त्याच्याकडून काम करून घेऊ काय, तेवढ्या दिवस त्याला आराम नाही पाहिजे काय.
सरलाबाई कसं काय येणं केलं मग इकडे आज? येतच नाही बापा, आम्ही तर वाट पाहतो तुमची, कधी येईन काय येईन म्हणून. बसा ना आता जरा.
काय बसायला लावतो हो पुष्पा. तिकडे घरात बापा भन भन पडलं राहते, आपण नाही जात ना घरात. तुला असं वाटते दोन दोन सुना आहे म्हणून? दोन सुनेपैकी मग एकच सून कामाची आहे फक्त, लहान तर काही कोण्या कामाचीच नाही आहे, आणि कोणाच कामाची नाही ते, ना स्वयंपाक करत ना कपडे धुवत ना भांडे धुवत, कोणतेच काम नाही करत ते. ते मोठी आहे वैशाली म्हणून साऱ्या घराला हातभार आहे बापा माया. हा मग काय तिचं तिलच तिचं तिलच तिला कुथू का हो?
तिचा जीव आहे ना बिचारीचा, किती काम करून घेऊ मी तिच्याकडून.
हो हो, ते तर आहेच म्हणा सरलाबाई, ज्या घरात पान तेच गती आहे. काय आहे, सुनाई असलं तरी देत आहे आणि नाही असलं तरी देत आहे बाबा. नसलं तर आपण तरी करून घेतो, पण सुना असल्या म्हणजे अजूनच जास्त डोक्यावर टेन्शन येते.
हा, आणि मला म्हणतं का पोराचं लग्न करून टाक, लग्न करून टाक. नाही आता पाहि ना सुनावाल्याचे काय हाल होऊन राहिले तर दिसूनच राहिले डोळ्यानं.
काय बाई सुमन, आता हाल हो का तिकडे बेहाल हो का काही हो, पण पोराचं लग्न तर तुला करणंच आहे ना. का त्याला काय तसंच ठेवतं का मुंग्या? तसंच ठेवतं त्याला? त्याचं काय लग्न नाही करून देत? त्याची जिंदगी नाही बसत काय? फिरत ना मग तुला त्याला इकडे तिकडे.
अमाय हो, कायसाठी आली होती मी, पाय भुलूनच गेली. अहो सुमन, गण्या आहे काय घरी?
काय केलं बाबा आता गण्यानं? आता काय केलं म्हटलं गण्यानं? अजून काही केलं काय?
नाही व, त्यानं काही नाही केलं. आता मी म्हणत होती का त्याच्या काकाजीचा डब्बा नेऊन देईन काय तो, माझ्या घरच्या आज तसेच गेले नाश्त्यावर, तर ते सोयाबीन कापणार आहे आज, तर त्याच्यासाठी म्हटलं आता ह्या गण्या असं ते जाते कधी तिकडे, तर नेऊन देईन काय बा काकाजीचा डब्बा, डब्बा गिब्बा बांधून तयार आहे, त्याच्यासाठी आली होती मी. नाही हो सरला बाई, तो आता घरी नाही आहे सध्या, पण येईन तो घंटा भराने येईन. आला म्हणजे मी त्याला पाठवतो तुमच्या घराकडे, नाही तर मग मी स्वतः येईन डब्बा न्यासाठी. बरं ठीक आहे मग, चल मग चालतो मी. काय ते सुनाईला जरासं काम सांगतो बाबा साफसफाईचं. कसं आहे आता दिवाळी आली जवळ, एवढं मोठं घराची साफसफाई म्हटलं म्हणजे एवढ्या लवकर होत नाही ना. ते पडदे मर्दे काढायला लावते ते, आपण म्हटल्याशिवाय कायच्या करतात त्या, काही समोर होत नाही ते, आपल्याला व्हायला लागते पहिले समोर, तेव्हा ते आपल्या मागं मागं येते, मग मग करते का मग.
लाईना सुनील कुठवा ना हो जराशा सरलाबाई, लाईनीला कुठवा ना. तिची माय येत आहे वाटते, तिची माय ना ती दिसली ना मला त्या दिवशी कुठून तरी येऊन राहिला होता बाहेरून बापा. हा
हो तो ते काय हो कोण्या कामाची आहे ती, माई तशीच ना पोरगी तशीच, त्या काही कोण्या कामाच्या नाही आहे. मोठीच करते सारं. मोठीच करते. आता पाहतो ना तिले लावतो ना कामी लाईनीले, कर म्हणा आता घराची साफसफाई. खरंच पण सरला बाई तुमची मोठी सून एक नंबर आहे म्हटलं. लाईनीले तर काही अक्कल नसल्यासारखीच करते ते, वाया गेल्यासारखी. गेल्यासारखी काय वायाच गेली आहे ते, पुरी वाया गेली आहे ते. हा कायचं काय काय मग बापा, घरची एवढी गरीब परिस्थिती असून किती लाड केला तिच्या मायबापानं, किती नाही तर चांगल्या चांगल्या घरच्या म्हटलं पोरी एवढ्या लाडावल्या नाही राहत, नाही तर वायाच गेली आहे जास्त. इथे इथं जे ते दिसून राहिलं का ते मस्त आल्यासारखीच करून राहिली ते. चाल बाबा येतो, करा तुम्ही गोष्टी. माया मंगल हे आहे ना लचण लागलाय ना. हो या मग, मला निशाणी पाहिजे होती हो सरलाबाई तुमच्या घरची. घेऊन जा ना तर, घेऊन जाय, मला काही तसं निशाणीचं काम नाही, घेऊन जाय तू. बरं येतो मग मी. हो ये, चालतो मी समोर. काय हो हाय दोन दोन सुना असून हाय का सासूला सुख? प्रत्येक गोष्टीसाठी तरी सासूला धावा लागते. हा असं राहते. आणि मला म्हणता तुम्ही सून पाय सून पाय सून पाय, सून आल्यावर माझ्या डोक्याला एवढा ताप राहील म्हटलं का इथं गायला गेल्या तिथं गायला बसल्या, ह्या बाईसोबत गोष्टी करता ह्या बाईसोबत गोष्टी करता, माया मग लावत जाईन ते डोक्याला ताप.
तसं नाही बाई सुमन बाई, काही असलं तापही असलं काही असलं, आता माय मागं थोडा ताप आहे काय पाय बरं. हा डोळ्याने दिसत नाही पोरगं, एवढ्या दूर चाललं गेलं, सून त्याला येऊ देत नाही, जाऊ देत नाही, बोलू देत नाही, काहीच नाही, पण तरी चांगलं वाटते ना का नाही? बघा ना बाबा आपल्या पोराचं लग्न सुखी होतं त्याच्या परिवारात, तेवढंच पाहू माय बापाला तेवढंच बरं वाटते. आणि त्याला काही तसंच ठेवतं काय सांग बरं? तसंच राहिलं तर आपल्याला बरं नाही वाटत ना.
हो बरोबर आहे तुमचं. ठीक आहे मग करतो बापा मी, पाहतो आता काही ना काही दिवाळी झाली काय उडवतोच बाहेर मग आता यंदा पोराच्या लग्नाचा. चाल चालतो मग सुमनबाई, आता जातो सरलाबाईच्या घरी आणतो निशाणी आणतो आणि थोडे कमी दुपारी त्याला डब्बा नेऊन द्यायला लावतो त्या भाऊचा आणि बस करायला लावतो मग त्याला जराशी साफसफाई करून घेतो त्याच्या हातानं.
हो बापा जाय, मी जराशी घरात जातो आता ना, आराम करतो. काय करू आता इथं बसू बसू थकून जाते, कंबर अकून जाते जाई.
वैशाली, अ वैशाली, वैशाली, मोहिनी, अ मोहिनी, वैशाली.
काय म्हणते आता बाई?
तिले मोहिनीला आवाज दे ना.
मोहिनी, हा मोहिनी, आता बाई आवाज देतो.
जीव काढावानाची येते का नाही येत काय माहित, पसरलं असं आपल्या खोलीत.
येतो म्हणते आता बाई ते. कोण काय काय म्हणत होते तिले?
तिले नाही दोघीलाही सांगतो, तिले येऊ तर दे. काय म्हणते आता बाई, काय म्हणून राहिल्या होत्या? आराम करू राहिली तुम्ही खोलीत. लय झाला आता आराम, आता मी काय सांगतो त्याच्यावर लक्ष दे. काय सांगता तो सांगा ना. अव वैशाली आणि मोहिनी, आता पाय दिवाळी जवळ आली बाई, किती 8-10 दिवसच राहिले आता. तर आता आपल्याला आपल्या पुऱ्या घराची साफसफाई करायला लागल. आता दोघीकडे आहे जबाबदारी साफसफाई करायची. तर काय म्हणता मग, कधीपासून चालू करता?
हो आता बाई तुम्ही सांगा ना कधीपासून चालू करावं होतं. तुम्ही म्हणा त्या दिवसपासून साफसफाई करणंच आहे का नाही आपल्याला? आणि 4-5 दिवस लागते ना आपल्याला एवढं घर साफसफाई करायला. तर ठीक आहे ना, करून घेऊ. आजपासून करावं काय चालू?
नाही, आजच्या दिवस राहू दे, उद्यापासून करा चालू. आता लय टाइम होऊन गेला, आता काय करतो, आता उद्या सकाळपासून पहिले सकाळी स्वयंपाक गिपाक करून घेजो आणि सगळेजण गेले आपल्या ड्युटीवर, तर मग आपलं चालू नाही मिशन साफसफाई. बरोबर आहे ना मोहिनी? मग तू काय साफसफाई करशील उद्या? तू काय सगळे पडदे, चादरा, खोळा सगळं काळकूड करून धुवून टाकजो, पहिले मशीन मध्ये टाकून देजो. आणि मग किचन पहिले चालू करा दोघी जणी. मोहिनीला भांडे धुवून देजो घासाले, आणि वैशाली तू जाडे गिडे झटक झाटक हे ते करून घेजो वरचं वरचं.
आता बाई मला भारी भारी काम आणि वैशाली ताईला हलकं हलकं काम नाही, असं कोण भेदभाव कोण असं सुनी सुनी?
कुठे आहे भेदभाव? कोणता भेदभाव आहे या? याला भेदभाव म्हणते काय? आणि 12 महिने 12 वर्ष तेच करते, आणि ते कुठे गेलं मग? तवा नाही म्हणत तू का? आता बाई 2-3 कामं मी करून घेतो ना, सारे भारी भारी कामं तर वैशाली तेच करते, मी तर हलकंही नाही करत ना भारी नाही करत. आणि ते तरी म्हणते काय कधी का मी करत नाही का काही म्हणून? आणि तुम्ही तर बात, तू तर बातच म्हणतो.
आता बाई मैकनी तब्येतच बरी नाही वाटून राहिली आता, आणि माझ्याकडून नाही होत एवढी मोठी साफसफाई, मी अजून बिमार पडून जाईल मग. काय झालं तुझ्या तब्येतले? आतापर्यंत तर चांगली होती, मस्त मॅगी खायच्या वेळेस चांगली आहे, हा टनटन तर आहे, काय झालं? सगळं खातं पितं झोपतं उठतं आणि आता तब्येत खराब झाली म्हणतं. आता बाई कालपासून कधी मला बिलकुल चांगलं लागून आलं, असं चक्कर येऊन राहिले आणि पोटही दुखून राहिलं, माझ्या हातपाय दुखून राहिले, सगळं डोकं दुखून राहिलं. आता काय करू तुम्हाला सांगू काय? प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगत जाऊ काय दुखणं? माझ्या मोहिनी सांगितलं नाही होत्या तब्येत खराब आहे म्हणून. बरं ठीक आहे, तू आराम करतो, माझ्याकडून जे जे होते ते करतो मी. हा ना वैशाली ताई, पहा बरं तुम्ही आहे तर किती सपोर्ट होते, नाही तर काय म्हणतो का मी काय केलं असतं तर आता बहीण तर माझ्याच हे पेचूक काढून टाकलं असतं. पेचूकवाले तुला सांगितलं ना, जेवढं काम सांगितलं तेवढं करायच लागन. लागन तर तब्येत जास्त झाली ना तर तुला नेऊन भरती करून देईन मी दवाखान्यात, 2-4 सलाईन लावून घेऊन येईन. पण कामाला उद्या उद्या लागा लागन म्हणजे लागच लागन मोहिनी, हे काही मला सांगू नको. उद्या मला मना लागलं नाही पाहिजे, मी
उठली मला तर दिसली पाहिजे उठली, आणि काम घेऊन करताना दिसली पाहिजे, आत्ताच सांगतो मी तुला. नाही तर मग असं करजो, तू आई जातो म्हणते ना गावाला, कधी जाते तर तू आईसोबत चालली जाजो तू. काय काय विचार आहे तू आता? बरं आता बाई, खरंच ना माझी तब्येत कधी बिलकुल चांगली नाहीये. मग असं करतो ना, आईसोबत मी कधी दिवाळी होईपर्यंत चालली जातो, दिवाळी येऊन जाईन, मग दिवाळीच्या आदल्या दिवशी येऊन जाईन. जमत नाही का असं? वा वा वा, मस्त आहे हो तू मोहिनी. तिच्या एकटीच्या भरोशावर सारा टाकून कामाच्या टाइमाला उठून पाहतं नाही. ठीक आहे बापा, जायची इच्छा असेल तर तू जाऊ शकतो. काय म्हणावं आम्ही तुला, काय रोखून धरावं आता? आता बाई जातो मी आता घरात. पाहिली वा वैशाली, हाय जीव काही आहे ना? हा, आणि हर वेळेस तिची बाजू घेत राहतं. तुला म्हणतो एकटी एकटी नको कुठत जाऊ, तिले कुठवत जाय. तू काही टेन्शन नको घेऊ वैशाली, मी बाई सांगून देतो, एक एक बाई सांगतो आणि एक तू आणि एक मी हातभार लावू लागाले, आपण करून घेऊ. एवढं काही टेन्शन घेऊ नको कोण्या गोष्टीचं. आणि थोडं थोडंच करजो, नाही तर तू बिमार पडशील बापा. जाऊ दे तिला, जातो म्हणजे तिच्या माईच्या घरी, तिला घ्यायच नाही पाठवत. पहा बापा अशी आहे मैसून मोहिनी, जीव काळी मोहिनी. आणि पाय कामाच्या वेळेस पळतो म्हणते आता माईच्या घरी, नाही तर आतापर्यंत मस्त होती इथं. हा, आणि तिची माई जाते ना ते जाते, आता काय राहते दोघी माईले की. पहा मग उद्याच्या भागात कशी मोहिनी जाते तिच्या आईसोबत गावाले. आमचा आम्हाला भारी आहे बाबा, आम्ही करतो. पहा मग आमचे व्हिडिओ रोजचे असे पाहत जा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय आवडते नाही आवडत, कसे वाटते भाग मोहिनीचे आणि नवीन काय बदल करावं काय नाही हे तुम्ही सांगत जा आम्हाला. भेटू आता उद्याच्या भागात. धन्यवाद.